नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी घडामोड, शरद पवार भाकरी फिरवणार, राजकीय भूकंप, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. मुंबई महानगरपालिका निवडणुकीवरून महाविकास आघाडीत चांगलाच वाद पेटला असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. कारण काही दिवसांपूर्वी मुंबईत काँग्रेस स्वबळावर लढणार असल्याचं काँग्रेस नेत्यांनी जाहीर केलं. त्यात मनसेला विरोध करत सोबत घेण्यास नकार दर्शवला. त्यानंतर शरद पवार साहेबांनी लगेच काँग्रेसच्या नेत्यांना तातडीने फोन फिरवले आहेत. या निवडणुकीत काँग्रेसचे नेते शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत लढणार का ते देखील पाहावे लागणार आहे. त्यामुळे आता राज्याच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप होण्याची दाट शक्यता आहे. आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कोणाचा विजय होईल? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. प्रत्येक अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. जय महाराष्ट्र.